नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवूया वांग्याची सुकी भाजी. वांगी म्हटले की आपल्याला आठवते भरलेली वांगी, मसालेदार भाजी, पण हे प्रकार करायला वेळ लागतो. वेळ न घालवता साध्या सोप्या पद्धतीने vangyachi bhaji बनवूया. इथे मी पाव किलो वांगी घेतलीत. वांग्याचा हा देठ कापून टाकायचा आणि हे इकडचं थोडे थोडे काटे आहेत ते कापून टाकायचे. हा हिरवा भाग काढायचा नाही, हा पुढे असे आलेले थोडे थोडे काटे असतात ते काढून टाकायचे. हा थोडासा देठाचा भाग ठेवायचा आहे, याच्याने भाजीला छान चव येते. इथे आता आपण वांग कापून घेऊया. असे वांग्याचे तुकडे करून घेऊया. इथे आपण भांड्यामध्ये साधं पाणी घेतले, त्याच्यात आपण अर्धा चमचा मीठ टाकूया आणि हे कापलेले वांगे मिठामध्ये टाकूया. ही कापलेली वांगी मिठात ठेवल्याने वांगी काळी पडत नाही आणि वांग्याचा तुरटपणा कमी होतो. इथे कढई गरम झाले, आपण 4 चमचे तेल ओतूया. इथे तेल गरम झाले, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेसून घेतल्या त्या टाकूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या टाकूया. इथे लसूण छान गोल्डन झालेले आहे, आता आपण कांदा टाकूया. मीडियम साईजचे 2 बारीक चिरून घेतलेले कांदे, थोडंसं हिंग टाकूया, पाव चमचा हळद, 1 चमचा आगरी मसाला. इथे मला vangyachi bhaji झणझणीत पाहिजे म्हणून मी हिरवी मिरची टाकले, तर तुम्ही लाल तिखट टाकताना अंदाजाने टाका. 1 चमचा गरम मसाला, 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले ते टाकूया.
वांग्याच्या भरीतची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्की बघा.
इथे मिश्रण 2 मिनिटं छान परतवून झालेलं आहे, टोमॅटोही मऊ झालेला आहे. पाण्यातून काढून ही वांगी आपण याच्यामध्ये टाकूया. हे 2 मिनिटं आपण चांगली परतवून घेऊया.
चवी प्रमाणात मीठ. सकाळी आपल्याला घाई असते तर आपण टिफिनसाठी झटपट vangyachi bhaji बनवू शकतो. इथे आता आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. इथे वांगी छान शिजली आहेत. इथे आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकूया. इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर भरभरून घालूया. कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट घातल्याने भाजी छान खमंग होते. इथे आपण झाकण ठेवून 1 मिनिट वाफ घेऊया. इथे 1 मिनिट झालेले आहे, भाजी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
अशी चमचमीत आणि झटपट होणारी vangyachi bhaji तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.